गुड मॉर्निंग सर्वांना, आपलं सर्वांचं OOAcademy स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. परीक्षा IBPS मार्फत घेण्यात आली होती. आज आपण जिल्हा परिषद अकोला येथील निकाल पाहणार आहोत. कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, कोण वेटिंग लिस्टला आहे, किती मार्क पडलेले आहेत, त्या आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे, ठीक आहे. त्यापूर्वी आपण पाहूया, आपल्या OOAcademy Pune येथे दोन बॅच सुरू करण्यात आलेल्या आहेत. जी पहिली बॅच आहे शिक्षक पात्रता परीक्षा 2024 TET परीक्षा होणार आहे, ज्याचं नोटिफिकेशन ऑगस्टच्या एंडपर्यंत येणार आहे आणि परीक्षा सप्टेंबरच्या एंडला होणार आहे. तर यामध्ये आपल्याला बालमानसशास्त्र या विषयाचे सर्व विषय शिकवले जाणार आहेत. आणि एक वैशिष्ट्य म्हणजे पेपर 1 आणि पेपर 2 ची संपूर्णपणे तयारी एकाच बॅचमध्ये आपल्याकडून करून घेतली जाणार आहे. सेपरेट तुम्हाला बॅच जॉईन करण्याची आवश्यकता नाहीये. तर ही बॅच सुरू झालेली आहे 1 ऑगस्ट 2024 पासून. वैशिष्ट्य पहा, पहिल्याच प्रयत्नामध्ये कसं यश मिळवायचे, क्वालिफाय कसं व्हायचंय. ओपनच्या विद्यार्थ्यांसाठी 90 आणि काय कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 83 मार्क कसे पाडायचे ते आपण शिकणार आहोत क्लासमध्ये. तसेच पहिल्या 50 विद्यार्थ्यांसाठी 10% डिस्काउंट ठेवण्यात आलेला आहे. त्यामध्ये तसेच टेस्ट सिरीज नोट सर्व आपल्याला मोफत मिळणार आहेत. तसेच पाहूया आपल्या न्यू बॅच कोणकोणत्या स्टार्ट झालेले. यामध्ये आहे शिक्षक पात्रता परीक्षा 2024 असेल, अंगणवाडी पर्यवेक्षिका 520 पदाची जी जाहिरात येणार आहे ती पण बॅच आपल्या इथे सुरू झालेली आहे. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक असेल, combine group B group C या पण बॅचेस आपल्या अकॅडमीमध्ये अवेलेबल आहेत. ठीक आहे, आता निकाल पाहूया आपण जिल्हा परिषद अकोला यामध्ये IBPS मार्फत घेण्यात येणाऱ्या पेपरमध्ये एकूण 200 पैकी पेपर होता. यामध्ये वेगवेगळे सब्जेक्ट होते, या मराठी असेल, इंग्लिश, जनरल GK असेल, रिझनिंग, मॅथ आणि टेक्निकल सब्जेक्ट जो कृषी घटक सर्वात महत्वाचा आहे. 40 प्रश्न होते, त्याला 80 गुण होते, एका प्रश्नाला 2 मार्क होते. तर पाहूया आपण फर्स्ट कॅन्डिडेट कोण आहे. तर फर्स्ट उमेदवार आहेत OBC मधील, यांचं नाव आहे OBC मधील आहे, त्यांचं केतकी विजय अंधारे या उमेदवार पहिले आलेले आहेत. त्यांना 200 पैकी एकूण 168 मार्क पडलेले आहेत. अभिमानाची गोष्ट आहे, त्यांचं अभिनंदन अकॅडमी मार्फत. सेकंड उमेदवार आहेत NTC मधील, यांचं नाव आहे प्रतीक रमेश वास्तकर, यांना 158 मार्क मिळालेले आहेत. फर्स्ट आणि सेकंड उमेदवारामध्ये 10 मार्कचा गॅप आहे. ठीक आहे, यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. थर्ड उमेदवार आहेत SC candidate, यांचं नाव आहे रंजिनी माणिकराव आगमे, यांना 108 158 सेम मार्क मिळालेले आहेत. SC मधील कॅन्डिडेट आहेत. त्यानंतर EWS मधील आहेत, फोर्थ क्रमांकाला चौथा रँक आलेला आहे. यांचा महेश सर आहेत, महेश ज्ञानदेव अंबुरे या सरांना 156 मार्क मिळाले आहे. टोटल काउंट त्यांचा मराठी, इंग्लिश, रिझनिंग आणि कृषी घटक या घटकाचा मिळून. त्यानंतर फिफ्थ नंबरला आहेत ओबीसी मधील कॅन्डिडेट आहे, त्यांचं नाव आहे दिग्विजय प्रमोद शेगावकर, यांना पण सेम 156 मार्क आहेत. नेक्स्ट आहे एनटीसी मधील उमेदवार आहे 6 नंबरला राहुल नप्ते, यांचे मार्क पाहूया आपण, 154 मार्क मिळालेले आहेत. रँक एक कंबाईंड रिझल्ट डिक्लेअर केलेला आहे IBPS मार्फत, तुम्ही पाहू शकता कॅटेगरी वाईज रिझल्ट डिक्लेअर केलेला नाही, अंतिम गुणवत्ता यादी नंतर 15 दिवसानंतर लागणार आहे. यामध्ये सर्व कंबाईन एकत्रित रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला आहे. ओपन असेल, ओबीसी, एनटीसी जे उमेदवारांना जास्त डिसेंडिंग ऑर्डरनुसार रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघूया आपण EWS मधील उमेदवार 9वा क्रमांक आहे त्यांचा एकूण यादीमध्ये स्वप्नील मधुकर चव्हाण या सरांचं नाव, यांना 150 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर पाहूया आपण एनटीबी मधील उमेदवार पाहूया, यांचा एकूण गुणानुक्रमांक आहे 10वा, त्या नाव आहे तेजस्विनी नामदेव मात्रे, या महिला कॅन्डिडेट आहेत, यांना एकूण 200 पैकी 150 गुण मिळालेले आहेत, 10वा क्रमांक आहे. त्यानंतर ओबीसी मधील पाहिला आपण, व्हीजेए मध्ये पाहूया, व्हीजेए मधील उमेदवार यांचं नाव आहे अजय राजेश राठोड, यांना 146 मार्क मिळालेले आहेत, त्यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे, 16वा क्रमांक आहे. त्यानंतर पाहूया आपण एनटीबी मधील उमेदवार गुणानुक्रमांक यांचा लिस्टमध्ये 20वा आहे, यांचं नाव आहे जाई रामकिशन बैरवाड, यांना पण सेम मार्क मिळालेले आहेत, 146 मार्क आलेले आहेत. ठीक आहे, नेक्स्ट कॅन्डिडेट पाहूया आपण. ओबीसी झाला, EWS जे टॉपर कॅन्डिडेट आहेत ते पाहत आहोत आपण. यानंतर पाहूया ओपन मधील कॅन्डिडेट 36 क्रमांकावरती आहे, कॅटेगरी ओपन आहे यांची मंगेश भास्करराव मुंडे या सरांचं नाव आहे, यांना 138 मार्क मिळालेले आहेत. लिस्टमध्ये त्यांचा गुणानुक्रमांक 36वा आहे, यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे अकॅडमी मार्फत, यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. पाहूया नेक्स्ट मध्ये अजून कोणाचे सिलेक्शन झालेले आहे. तर एकूण ज्या विद्यार्थ्यांना 90 मार्क मिळालेले आहेत, क्वालिफाय झालेले आहेत, त्यांचंच लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांना 90 पेक्षा कमी मार्क आहेत त्यांचं नाव लिस्टमध्ये आलेलं नाही, ते डिस्क्वालिफाय झालेले आहे. 200 पैकी 90 प्लस मार्क पाहिजे होते लिस्टमध्ये नाव येण्यासाठी. यानंतर आपली मेरिट हे अंतिम गुणवत्ता यादी लागणार आहे 15 दिवसानंतर. ठीक आहे, टोटल कॅन्डिडेट बघूया आपण किती पात्र झालेले आहेत मेरिट लिस्टमध्ये. यामध्ये उमेदवार घेण्यात आलेले आहेत 639.
आपण पाहू शकता एकूण उमेदवार आहेत 639 उमेदवार आहे. त्यांचं ओबीसी मधील कॅन्डिडेट आहे, त्यांचं नाव आहे ओम वासुदेव गोलाईत, यांना 90 मार्क मिळालेले आहेत. म्हणजे 90 प्लस विद्यार्थ्यांचे नाव डिक्लेअर करण्यात आलेले आहे. तसेच आपल्याला जर नाव लिस्टमध्ये चेक करायचं असेल आपल्याला किती मार्क पडलेले आहेत किंवा आपण गुणवत्ता यादीमध्ये आलो का नाही, सिलेक्शन झालं किंवा वेटिंग लिस्ट आहे, आपल्याला पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDF दिलेली आहे, आपण डाउनलोड करू शकता. तसेच आपला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन DV ज्यावेळेस येईल नोटिफिकेशन त्यावेळेस आपण व्हिडिओ टाकणार आहोत. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या सर्वांचं अकॅडमी मार्फत सिलेक्शन अभिनंदन करण्यात येत आहे. सेकंड पाहूया आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका सुपरवायझर ही पण बॅच आपल्या इथे लॉन्च करण्यात आलेली आहे. यामध्ये ICDS विषयासह सर्व विषय शिकवले जाणार आहेत. तज्ज्ञ प्राध्यापक लोक आहेत सर्व अकॅडमीमध्ये प्रत्येक सब्जेक्टला. तर अकॅडमीचं वैशिष्ट्य पाहूया आपण. बॅचच्या जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे. यामध्ये सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book, notes आपल्याला मोफत मिळणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा पण आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास होणार आहेत. घरी बसून आपण क्लास करू शकतो. तसेच लेक्चर अनलिमिटेड वेळा आपण पाहू शकतो. यामध्ये 3 महिन्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. 2000 रुपये फी ठेवण्यात आलेली आहे. तसे आपण शिक्षक पात्रता परीक्षेचा पण पाहिलेला आहे. बालमानसशास्त्र या विषयासहित आपल्याला सर्व विषय शिकवले जाणार आहेत. संपूर्ण तयारी पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंडची करून घेतली जाणार आहे. आपण निवांत असायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी अकॅडमीचा जो क्रमांक दिलेला आहे 8010457760 या क्रमांकावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपण ऍडमिशन घेऊ शकता. सर्व इन्क्वायरी आपल्याला करता येईल. ठीक आहे, सर्वांचे पुनश्च एकदा OOAcademy Pune या अकॅडमी मार्फत सर्वांचे अभिनंदन. ठीक आहे, thank you सर्वांचे.